अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, या कलियुगामध्ये भक्तजनांच्या उद्धारासाठी श्री दत्तगुरूंनी अवतार घेतला. गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. या पवित्र ग्रंथाच्या वाचनाने कोणत्याही असाध्य गोष्टी साध्य होतात. म्हणूनच तुम्ही ही गुरुचरित्र या ग्रंथाचे वाचन जर तुम्ही श्रावण महिन्यात केलेत तर खूप लाभ होतात. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्व पुण्याई व गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड असते. आपण घरी पारायण करतो त्याचे 10 पट फळ मिळत असेल तर जर तुम्ही श्री दत्त मंदिर किंवा स्वामी सेवा केंद्र असतात तिथे जर तुम्ही पारायण केले तर त्याचे 100 पट फळ मिळत असते, कारण तुम्ही दत्त महाराजांच्या जवळ राहून वाचन करत असता.
श्री वल्लभ नरहरी तारी तारी मजला, दयाळा तारी तारी मजला. श्रमलो मी या प्रपंचधामी आलो शरण तुला. किंचित मात्र कृपा जरी मजवर करशील उदार मन, दयाळा करशील उदार मन. चुकलो मी या विषय सुखाच्या आहारातून दान. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी तारी तारी मजला, दयाळा तारी तारी मजला. श्रमलो मी या प्रपंचधामी आलो शरण तुला. कृष्णा तटी निकटी जो विरसे औदुंबर जाई, दयाळा औदुंबर जाई. हंस भारती नायक लीन तुझे पायी. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी तारी तारी मजला, दयाळा तारी तारी मजला. संभलो मी या प्रपंचधामी आलो शरण तुला. क्षमा केला पाहिजे, कृपा केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे. न कळेची टाळ विना वाजला कैसा, गुरुवा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडेना झाला कैसा. अपराध क्षमा केला पाहिजे, कृपा केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे. नाही काळ ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरुवा कंठ सुस्वर. झाला नाही काळा वाचे वर्ण उच्चार. अपराध क्षमा केला पाहिजे, कृपा केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे. निरंजन म्हणे देवा वेडे वाकडे, तुझे वेडे वाकडे. दोष नामा सेवकाकडे. अपराध क्षमा केला पाहिजे, कृपा केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे. कोटी ब्रह्मांड नायक राजा.